रावेर आणि यावल तालुक्यात सट्टा, पत्ते, जुगार, मटका, अवैध दारू विक्री आणि विविध बेकायदेशीर धंद्यांचा सुळसुळाट वाढला आहे. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी होत असूनही काही ठिकाणी या धंद्यांना संरक्षण मिळत असल्याची जनतेत नाराजी आहे. युवकांचे आयुष्य उद्ध्वस्त होत असताना काही लोक मात्र या अवैध व्यवसायातून भरघोस न नफा कमवत आहेत. ही समाजासाठी लाजिरवाणी बाब आहे. या सर्व बाबींचा सखोल तपास करून मी स्वतः रावेर व यावल तालुक्यातील सट्टेबाज, मटका संचालक, अवैध दारू विक्रेते आणि त्यांच्या पाठराख्यांची यादी तयार केली आहे. ही यादी उद्या उपविभागीय अधिकारी फैजपूर, पोलीस अधीक्षक तसेच महसूल प्रशासनाकडे औपचारिकरित्या सादर करण्यात येणार आहे. आता शांत बसणार नाही. या धंद्यांना पाठीशी घालणाऱ्या कोणत्याही राजकीय, सामाजिक किंवा प्रशासकीय व्यक्तीचीही जबाबदारी उघड केली जाईल. जनतेनेही या सामाजिक विषयावर थेट आवाज उठवावा. आपल्या परिसरात जर अशा बेकायदेशीर हालचाली सुरू असतील तर त्या थेट प्रशासनाकडे आणि माझ्याकडे कळवाव्यात. शमीभा पाटील, जिल्हाध्यक्ष, जळगाव पूर्व, वंचित बहुजन आघाडी.
सर्वांना सविनय जय भीम, जय भारत, जय संविधान. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय सुजातभाई आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद शहरामध्ये आर एस एस विरोधी महामोर्चाचं आयोजन केलं होतं आणि वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही नेहमीच इथल्या मनुवादी, संघवादी विचारांच्या विरोधात राहिलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे युवा तसेच फुले शाहू आंबेडकरवादी युवक हे संघविरोधी WhatsApp status, Facebook stories, Instagram या ठिकाणी सोशल मीडियावर त्याचा वापर करत आहेत. आणि ही अतिशय चांगली बाब आहे की याच माध्यमातून इथल्या बहुजनांमध्ये एक जाणीव जागृती झाली आहे. पण या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर स्थानिक पातळीवर असलेले संघवादी आणि मनुवादी हे सत्ताधाऱ्यांना हाताशी घेऊन पोलीस प्रशासनाकडे या संदर्भातली तक्रार करणं आणि मग पोलिसांकरवी कार्यकर्त्यांना फोन येणं हा प्रकार होत आहे. तरी मी तमाम कार्यकर्त्यांना विनंती करते आणि आवाहनही करते की आपण आपल्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आणि सुजात साहेबांची भूमिका ही सातत्याने मांडत असतात आणि ती भक्कमपणे मांडत राहाल. पण आपल्याला जर आर एस एस विरोधी आणि संघविरोधी स्टेटस ठेवल्यामुळे तर कुठल्याही प्रकारे कुठल्याही अधिकाऱ्याच्या वतीने आणि कुणीही कुठलाही धमकीवजा फोन वा मेसेज केल्यास वा आपल्याला बोलावणं केल्यास आपण तातडीने स्थानिक पातळीवर पक्षाच्या पदाधिकाऱ्याशी संपर्क साधावा किंवा आपण थेट माझ्याशी देखील संपर्क साधू शकता. कुठल्याही प्रकारे यांच्या दबावतंत्राला आपल्याला बळी पडायचं नाहीये आणि आपण ही लढाई ज्या संघवादी आणि मनुवादी विचारांच्या विरोधात लढत आहोत ती आपण कायम लढत राहू. जय भीम, जय भारत, जय संविधान.